नमस्कार. राज्यामध्ये बघितलं तर सोयाबीनचे मार्केट कोणत्या रेंजमध्ये आहे, बाजारभाव सध्या काय ते आपण डिटेलमध्ये या ठिकाणी जाणून घेणार आहोत. सर्वांना विनंती करतो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, लासलगाव विंचूरमध्ये एक हजार सहाशे बत्तीस क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी तीन हजार, जास्तीत जास्त चार हजार सहाशे रुपये, तर सरासरी या ठिकाणी चार हजार पाचशे रुपये सरासरी मार्केट आहे. म्हणजे एकंदरीत त्या ठिकाणी मार्केट जे आहे चार हजार पाचशेच्या दरम्यान पाहायला मिळत आहे. यामध्ये जर बघितले तर थोडीशी सुधारणा नक्की आहे. काल बाजार समितीत छत्रपती संभाजीनगरमध्ये सरासरी चार हजार दोनशे तर जास्तीत जास्त चार हजार तीनशे रुपये मार्केट काल या ठिकाणी गेलेले होते. चोपन्न क्विंटलची आवक या ठिकाणी पाहायला मिळत आहे. बाजारभावात जे मोठी सुधारणा होणे गरजेचे आहे. पाच साडेपाच सहा हजार रुपयेपर्यंत बाजारभाव झाला पाहिजे. सध्या उत्पादन खर्चही निघणे अशक्य झालेले आहे. बहुतांश बाजार समितीमध्ये याच रेटमध्ये बाजारभाव सध्या चालू आहेत. धन्यवाद.